बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. 2012 साली झालेल्या निर्भया बलात्कार प्रकरणातील चारही आरोपींना फाशी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील दोषी पवन, मुकेश, विनय आणि अक्षय यांना दिल्ली सत्र न्यायालय आणि दिल्ली उच्च न्यायालयानं फाशीची शिक्षा ठोठावली होती. त्याविरोधात त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, मात्र सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. 2012 साली दिल्लीत झालेल्या या अमानुष बलात्कारानं अवघा देश हादरला होता. या घटनेच्या निषेधार्थ देशभरात आंदोलनं झाली होती. दिल्लीत मोठं जन आंदोलन देखील झालेलं होतं. आणि दिल्लीहून आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, एक अपेक्षित आणि खूप मोठा असा निर्णय हाती येतोय.
नक्कीच रेश्मा, ऐतिहासिक निकाल आणि आजचं सुप्रीम कोर्टामधलं वातावरण जे होतं ते देखील ऐतिहासिक असं होतं. कोर्टरूममध्ये अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हती, इतकी उपस्थितांची गर्दी होती आणि सगळ्यांचंच लक्ष आजचा निकाल नेमका काय येतो याच्याकडे लागलेलं होतं.
हम्म
2 वाजता जेव्हा सुनावणीला सुरुवात झाली तेव्हा आल्या आल्याच म्हणजे 3 न्यायाधीशांचं हे खंडपीठ होतं आणि आल्यानंतर त्यांनी सांगितलं पहिल्यांदाच की या सगळ्या केसबद्दल एका न्यायाधीशांचं मत जे आहे ते वेगळं आहे.
हम्म
हे वाक्य ऐकल्यानंतर खरं तर उपस्थितांच्या हृदयाचे ठोके वाढायला सुरुवात झाली होती, कुजबूज देखील सुरुवात झाली.
हम्म हम्म
मात्र जसजसं त्यांनी निकाल वाचायला सुरुवात केली आणि या निकालामधले काही ठळक मुद्दे त्यांनी सांगितले, त्याच्यानंतर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला आणि 20 मिनिटांनी जवळपास हा निकाल त्यांनी पूर्ण वाचून दाखवला आणि जेव्हा चारही आरोपींना फाशीची शिक्षा दिली जाते हे कळलं तेव्हा सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट केला.
हम्म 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 हम्म
म्हणजे आपल्या भावना त्यांना आवरता आल्या नाहीत. खरं तर कोर्ट ही अशी जागा आहे ज्या ठिकाणी भावनांना जागा नसते, तिथं फक्त कायद्याचंच राज्य असतं.
हम्म हो.
मात्र आजची केस वेगळी होती आणि त्याच्यामुळं या ठिकाणी अक्षरशः अशा पद्धतीनं भावनांचा उद्रेक लोकांचा पाहायला मिळाला.
हम्म
उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि समोर निर्भयाची आई होती, तिला अश्रू अनावर झाले, तिच्या डोळ्यामध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं.
हो.
अतिशय ऐतिहासिक निकाल आणि या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं 2-3 वाक्य जी उच्चारलेली आहेत ती फार महत्त्वाची आहेत.
हम्म
एकतर मुळामध्ये आरोपींनी जी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती त्याच्यामध्ये सहानुभूतीचा विचार करण्याची मागणी केलेली होती.
हम्म
आमचं वय लक्षात घ्या, आमच्या आईबापांची प्रकृती लक्षात घ्या, ते वृद्ध आहेत, त्यांचा सांभाळ आम्हाला करायचा आहे वगैरे. पण अशा पद्धतीचे कुठलेही कारणं जे आहेत ते सुप्रीम कोर्टानं ऐकून घेतले नाहीत आणि इतक्या विकृत घटनेमध्ये ही कारणं चालणार नाहीत असं देखील सुप्रीम कोर्टानं बजावलं.
हम्म
मुळामध्ये 3 न्यायाधीशांचं हे खंडपीठ होतं आणि त्यातले एक जे न्यायाधीश आहेत भगवती, तर त्यांचं भानुमती, तर त्यांचं मत या सगळ्या प्रकाराबद्दल वेगळं होतं.
निश्चित.
त्यांचं म्हणणं असं होतं की स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन जो आहे तो बदलण्याची गरज आहे, सामाजिक चेतनेचा उल्लेख त्यांनी केला.
हम्म हम्म
मात्र न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि दुसरे जे होते त्यांनी ही rarest of the rare case आहे हे जे खालच्या कोर्टाचं म्हणणं होतं ते मान्य केलं.
हम्म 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 हम्म
शिवाय सगळ्यात महत्त्वाचं निर्भयाचं जे वक्तव्य होतं, म्हणजे 16 डिसेंबरला तिच्यावरती गँगरेप झाला आणि 29 डिसेंबरपर्यंत तिच्यावरती उपचार सुरू होते.
हम्म हो.
या बेशुद्धावस्थेत किंवा उपचार जेव्हा सुरू होते तेव्हा तिनं जे वक्तव्य दिलेलं होतं ते या सगळ्या केसमधला ऑथेंटिक प्रूफ आहे आणि त्याला कुणीही नाकारू शकत नाहीये.
हम्म
हे जजनी तेव्हा पुन्हा एकदा सगळ्यांना ऐकवलं.
हम्म हम्म हम्म
तिसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्या पद्धतीचे अमानुष अत्याचार या सगळ्या 4 लोकांनी केलेले होते त्याच्यामध्ये म्हणजे ही घटना ऐकतानाही आपण दुसऱ्या कुठल्या ग्रहावरती आहोत असं वाटतं, अशा पद्धतीचं निरीक्षण जे आहे ते सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी नोंदवलेलं आहे.
हम्म बरं.
6 आरोपी होते एकूण, त्यातल्या एक जो रामसिंग आहे त्यानं तुरुंगामध्येच आत्महत्या केलेली होती आणि एक अल्पवयीन आरोपी ज्याची अल्पवयीन कोर्टामध्ये सुनावणी झालेली होती त्याला केवळ 3 वर्षांची शिक्षा झाली आणि 3 वर्षानंतर तो आता जेलच्या बाहेर आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र 4 हे जे आरोपी होते या चारही आरोपींना आज फाशीची शिक्षा जी आहे ती कायम राहिलेली आहे.
हम्म हम्म हम्म
अर्थात रिव्ह्यू पिटिशन आणि नंतर राष्ट्रपतींची दया याचिका हे 2 मार्ग जे आहेत ते अजूनही त्यांच्यापुढे उपलब्ध आहेत. मात्र ज्या घटनेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं, कारण हा निकाल केवळ कोर्टाच्या शी संबंधित नव्हता तर या घटनेनं देशाच्या राजकारणावर देखील परिणाम केले. संसदेला एक नवीन कायदा बनवावा लागलेला होता, न्यायमूर्ती जस्टिस वर्मा यांची कमिटी नेमली आणि एकूण महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं ऐरणीवर आलेला होता आणि म्हणूनच आजचा हा सुप्रीम कोर्टाचा निकाल हा अत्यंत ऐतिहासिक आणि हा दिवस देखील त्याच्यामुळेच ऐतिहासिक ठरतो.
हो,
रेश्मा.
निश्चित प्रशांत, ज्या पद्धतीचं घाणेरडं कृत्य, घाणेरडा गुन्हा या सगळ्या गुन्हेगारांनी केलेला आहे, फाशीपेक्षा जबर क्रूर शिक्षा त्यांना असती तर ती देखील न्यायालयाला त्यांना द्यावी लागली असती. दरम्यान हा सगळ्यात आणि मोठा ऐतिहासिक निर्णय म्हणायला हवा. प्रशांत, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या तपशिलांबद्दल.